12 चौकोनांपैकी 5 चौकोनांमध्ये जर मंगळ असला तर ती कुंडली मंगळ दोषाची समजली जाते.
हां.
ईर्ष्या वाढतीये तुमच्यातलं, एकमेकांमधलं संघर्ष वाढतोय, ते एकमेकांना प्रेम देण्याच्या ऐवजी एकमेकांचे प्रतिस्पर्धी होऊन एकमेकांच्या पायात पाय घालायचा प्रयत्न करतील.
हं. प्रतिस्पर्धी होतात. बरोबर.
तर ह्याच्यामध्ये साधू संतांच्या 120 कुंडल्या त्यांनी दिलेल्या आहेत आणि या 120 कुंडल्यांपैकी 80 कुंडल्या या मंगळ दोषाच्या आहेत.
अच्छा. नमस्कार, lokmat bhaktiच्या शंका समाधान या शोमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत sunil ghaisas सर. sunil ghaisas सरांचा ज्योतिषशास्त्र ह्या विषयावर अनेक वर्षांचा अभ्यास आहे. आजच्या भागामध्ये आपण मंगल दोष आणि त्याबद्दलचे काही प्रश्न समजून घेणार आहोत. नमस्कार सर, lokmat bhaktiमध्ये तुमचे स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आम्हाला आमच्या चॅनलवर वेगवेगळ्या विषयांवर विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात.
अरे,
तसंच आजचा आम्ही विषय निवडला आहे मंगळदोष. तुमचा अनेक वर्षांचा ज्योतिषशास्त्राबद्दलचा जो अभ्यास आहे त्यानुसार तुम्ही मंगळदोष म्हणजे काय या विषयावर काय सांगाल?
मंगळदोष म्हणजे काय की आपण सर्वसामान्य जनतेला कुंडलीचा चार्ट आपल्याला दिसतो, चौकोन ते 12 चौकोन आपल्याला दिसतात आणि त्या 12 चौकोनांपैकी 5 चौकोनांमध्ये जर मंगळ असला तर 5 चौकोनांपैकी कुठेही जर तो मंगळ असला तर ती कुंडली मंगळ दोषाची समजली जाते.
हं. हां. हं. बरं.
म्हणजे शास्त्रीय परिभाषेत सांगायचं झालं, ज्योतिषशास्त्रीय परिभाषेत, तर लग्नस्थानामध्ये किंवा सुखस्थानामध्ये किंवा कलत्र सौख्यस्थानामध्ये, म्हणजे जिथून विवाह सौख्य बघितलं जातं तिथे, किंवा जिथे मृत्यूस्थान आहे तेथे, किंवा व्ययभाव त्याला म्हणतात की जिथून शास्त्रामध्ये आपले शयनग्रह सुद्धा बघितलं जातं, तिथे जर मंगळ असला तर ती कुंडली मांगलिक आहे असं समजलं जातं.
हं. अच्छा.
एवढं जर आपण समजून घेतलं तर या 5 कप्प्यांमध्ये मंगळ आहे हे जर लक्षात आलं आपल्या, तर मग त्या मंगळाचे परिणाम पुढे काय होऊ शकतात ते आपल्याला व्यवस्थित विस्तृत सांगता येईल त्याच्यावरती.
हं. हं. अच्छा. हां. काही वेळेला सौम्य मंगळ हे जे ऐकण्यात येतं, तर नक्की सौम्य मंगळ म्हणजे काय?
बरं, आता आपण असं समजूया की मंगळ हा अग्निस्वरूप आहे असं समजलं जातं शास्त्रामध्ये, आणि अग्नी हा सौम्य तिथपर्यंतच असतो जोपर्यंत त्याची संकल्पना ऊब इथपर्यंत आहे तोपर्यंत तो सौम्य असतो.
हं. हां.
ती संकल्पना ओलांडली, ती मर्यादा ओलांडली की तो सौम्य न राहता त्रासदायक होतो असं समजलं जातं.
हं.
तर सौम्य म्हणजे काय की तो स्वराशीचा असला, म्हणजे मेष किंवा वृश्चिक राशीचा असला, किंवा तो उच्च राशीचा असला किंवा म्हणजे मकर राशीमध्ये असला किंवा तो नीच राशीचा असला म्हणजे कर्क राशीचा असला तरीही तो सौम्य समजला जातो.
हं. हं.
बुधाच्या राशीमध्ये म्हणजेच मिथुन किंवा कन्या राशीमध्ये जर मंगळ असला तरीही तो सौम्य समजला जातो. त्याच्या पाठीमागची संकल्पना अशी आहे की बुध हा पृथ्वी तत्वाचा ग्रह आहे आणि मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे. म्हणजे अग्नीच्या निखाऱ्यावर राख जमल्यावरती कशी अवस्था होईल, म्हणजे तो आपल्याला जाज्वल्य दिसणार नाही जळताना, म्हणून तो सौम्य समजला जातो.
हां. हां.
तो गुरु शुक्रासारख्या शुभ ग्रहाबरोबर असला तरीही तो सौम्य समजला जातो. पण ह्या सौम्य समजला जाणं याची एक ठराविक मर्यादा आहे, कारण शेवटी तो अग्नी आहे, तर त्या अग्नीचे गुण तो व्यक्त करणार आहे आणि अग्नीचं भाजणं, पोळणं, बोचणं हे जे गुण आहेत ते आपल्याला काही प्रमाणामध्ये पत्रिकेमध्ये तो सौम्य असला तरीसुद्धा ते जाणवणारच आहेत.
अच्छा, ओके.
तर सौम्य याची संकल्पना तिथपर्यंतच मर्यादित आहे.
जे आता तुम्ही काही उच्च राशी आणि हे जे सांगितलं ते जरा एक्सप्लेन केलं तर हा जो विषय आहे सौम्य मंगळ, सो सौम्य मंगळ हे जरा समजायला सोपं जाईल.
बरोबर. म्हणजे काय आहे की उच्च किंवा नीच असं ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला मंगळाचे गुण जिथे प्रकर्षाने व्यक्त होऊ शकतात किंवा मंगळाच्या गुणधर्माला ज्या राशीमध्ये चांगला वाव मिळतो असं जर विचार केला तर त्याला उच्च रास असं म्हणतात.
हं.
म्हणजे मग त्या दृष्टीने मकर ही रास मंगळाची उच्चीची समजली जाते.
हं. हं.
आणि जिथे मंगळाचा गुणधर्म व्यक्त म्हणजे त्याचा संकोच होतो त्याच्या गुणधर्मांचा, की तो अग्नितत्वाचा आहे, त्याच्यामुळे आक्रमकता हा गुण आहे, तर तो आक्रमकता गुण ज्या राशीत कमी आहे किंवा जिथे सहृदयता जास्ती आहे अशी जी रास आहे त्या कर्क राशीत तो निश्चित आहे असं समजलं जातं.
हं. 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 अच्छा.
आणि जी ज्या त्याच्या स्वराशी आहेत म्हणजे मेष आणि वृश्चिक या त्याच्या स्वराशी आहेत, तर साहजिकच मेष राशीचा अंमल ज्योतिषशास्त्रामध्ये डोक्यावर होतो असं समजलं जातं.
हं. हं.
आणि आपल्या डोक्याचा उपयोग हा कोणत्याही गोष्टीचं ज्ञान होणं हा भाग आहे.
हं.
किंवा आपण जर बघितलं तर शरीरामध्ये सगळ्यात वरती डोकं आहे आणि मी वारंवार म्हणतोय की तो अग्नितत्वाचा गुण.
हं.
तर अग्नीचा एक गुण असतो की छोटीशी काड्यापेटीची काडी जरी ज्योत जरी तुम्ही बघितलीत किंवा मशालीची मोठी ज्वाळा जरी बघितलीत तरी त्याची प्रवृत्ती ही वर जाणारी असते.
हां. हं. हो.
तर आपल्या शरीरात सगळ्यात वरती काय आहे तर डोकं आहे आणि त्या डोक्यावरती मेष राशीचा अंमल आहे, म्हणून ते मेष रास ही मंगळाची समजली जाते आणि म्हणून तिथे तो सौम्य आहे किंवा आपले गुण व्यक्त चांगल्या पद्धतीने करू शकतो म्हणून तो सौम्य समजला जातो.
डोकं. अच्छा.
किंवा वृश्चिक राशीचा अंमल, तर वृश्चिक राशीतला मंगळ हा वृश्चिक राशी जलतत्वातली आहे, म्हणजे आपण असं म्हणूया की हा पाण्यातला अग्नी आहे.
हं. हां. हां.
म्हणजे जेव्हा आवश्यक असेल तेव्हाच त्याची उष्णता किंवा त्याची तीव्रता आपल्याला जाणवते, इतर वेळेला तो आपल्याला जाणवत नाही, म्हणून ती त्याची स्वराशी समजली जाते.
हं. हं. हं.
तर असं हे स्वराशीतला, उच्चीचा किंवा नीचेच्या राशीतला जर मंगळ असला तर तो सौम्य समजला जातो. म्हणजे तो तेवढ्या इतर राशीत असताना जेवढा त्रास देईल तेवढा ह्या राशींमध्ये असताना तो देणार नाही असं समजलं जातं. आणखीन मी एक संकल्पना मांडली की शुभग्रहांबरोबर तो असला तर ज्योतिषामध्ये गुरु शुक्र हे शुभग्रह समजले जातात आणि हा मंगळ हा पापग्रह समजला जातो.
हं. अच्छा. हं. हं.
तर हा पापग्रह शुभग्रहांबरोबर आल्यामुळे संगतीमुळे त्याचा दाहकता त्याची काही प्रमाणामध्ये कमी होते, त्याचं अशुभ फळ देण्याची तीव्रता काही प्रमाणामध्ये कमी होते.
हं. हं. हां. हं.
त्याच्यामुळे गुरुदृष्ट किंवा गुरुयुक्त मंगळ असला तरीही तो सौम्य समजला जातो.
अच्छा.
असे वेगवेगळे मंगळ दोषावरती वेगवेगळे बायपास दिलेले आहेत ग्रंथामध्ये.
अच्छा. हां. सो म्हणजे मंगळ दोष असणं हे प्रत्येक वेळेला निगेटिव्हच असेल असं काही जरुरी नाही.
असं आवश्यक नाही आहे. आणि आणखीन एक मी तुम्हाला सांगतो की कोणतेही एक ग्रह किंवा पत्रिकेतला एक ग्रहयोग हा आपलं आयुष्य बनवण्यासाठी किंवा बिघडवण्यासाठी कारणीभूत नाही होत.
हं. हं. हं.
म्हणजे उदाहरणार्थ कितीतरी कुंडल्या मी तुम्हाला अशा देऊ शकीन की त्या कुंडल्यांमध्ये मंगळदोष आहे पण तरीही विवाह सौख्य अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे.
हं. हं. हं.
किंवा अशाही कुंडल्या मी देऊ शकीन की त्याच्यात मंगळदोष नाही आहे आणि तसं नसताना सुद्धा त्यांच्या विवाह विच्छेदापर्यंत वेळ आलेली आहे किंवा विवाह विच्छेद झालेला आहे, विवाह सौख्याची हानी झालेली आहे.
हां. हं. हं.
म्हणजेच केवळ एक ग्रहयोग किंवा एक ग्रह हा आपल्याला त्रास देईल किंवा पूर्ण आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेल एवढ्यासाठी तो पुरेसा नाही आहे.
हं.
आणि आणखीन एक भाग की जसं आपल्याकडे एखाद्या स्त्रीच्या म्हणजे विवाह सौख्याची हानी झाली तर स्त्रीच्या पत्रिकेकडे बोट दाखवलं जातं की तिच्या पत्रिकेत मंगळ आहे म्हणून. तर आपण असं एक उदाहरण म्हणून घेऊया की तिला वैधव्य योग आला, तर तो हे वैधव्य तिच्या पत्रिकेत मंगळ आहे म्हणून आलाय असं आपण समजतो.
हो. हं. हं. हं.
पण असं नसतं, असं नाही होणार का? दुसऱ्या पद्धतीने विचार करूया की तिचा जोडीदार ज्याचा मृत्यू झालेला आहे की त्याची आयुष्यरेषा छोटी आहे, हा एक भाग होऊ शकतो.
हं. हं. बरोबर.
दुसरा भाग असा होऊ शकतो की तो जसा हिचा पती आहे तसा कुणाचा तरी मुलगा पण आहे की नाही, म्हणजे त्या आईवडिलांच्या पत्रिकेमध्ये ही संतती सौख्याची हानी हाही त्याच्यातला एक भाग होऊ शकतो.
हो. बरोबर, बरोबर.
किंवा त्यांना एखादा मुलगा आहे या दोघांना आणि त्याच्या पत्रिकेमध्ये पितृसौख्य नाही आहे, तरी या सगळ्याचा मिळून हा रिझल्ट होऊ शकतो की नाही. म्हणजेच की जो आपल्याकडे परंपरागत विचार चालू आहे त्याचा दुसऱ्या बाजूने पण आपण विचार केला पाहिजे की ती जी कोणी व्यक्ती गेलेली आहे तिचं जिच्या बाबतीत दुर्घटना झालेली आहे, ती जशी कुणाची तरी पती आहे तशी कुणाची तरी कुणाचा तरी तो मुलगा आहे, कुणाचे तरी ते वडील आहेत, आणि त्या सगळ्यांच्याही पत्रिकेमध्ये हे योग दिसले पाहिजेत की नाही.
हं. हां. हं.
पण आपल्याकडे परंपरेनुसार सगळा हे दोष त्या स्त्रीवर टाकला जातो, तर जे काही योग्य, जे की योग्य नाही.
बरोबर. हं.
मी मगाशी म्हटलं तसं की केवळ एक दोष तुमची पत्रिका घडवायला किंवा बिघडवायला पुरेसा होत नाही.
हं.
तर त्या दृष्टीने या शास्त्राकडे आपण बघितलं पाहिजे.
सो असं ऐकण्यात येतं की एका मुलाच्या किंवा मुलीच्या कुंडलीमध्ये मंगळदोष असेल तर त्याला जो जोडीदार आपण निवडत असतो त्याच्याही कुंडलीमध्ये मंगळदोष असायला पाहिजे, असं काही आवश्यक आहे का?
कसं आहे की आपण जर तत्वांच्या यांनी विचार केला, कारण हे सगळं चराचर सृष्टी पंचतत्वांनी बनलेली आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी तत्वाचा विचार हा झालाच पाहिजे.
हं. हं.
तर मंगळ दोष आहे म्हणजे काय, जसंच मी सुरुवातीला म्हटलं की तो मंगळ अग्नी तत्वाचा आहे, तर एकाच्या पत्रिकेमध्ये अग्नी आहे असं आपण समजूया, तर दुसऱ्याच्याही जोडीदाराच्याही पत्रिकेत मंगळ दोषाचीच आहे, म्हणजे तिथेही अग्नी आहे.
हो. हं. हं. हं.
तर आयुर्वेदामध्ये एक असं सूत्र आहे की सामान्य वृद्धी करतं, म्हणजे अग्नी आणि अग्नी सोबत आला तर अग्नी विझणार नाही आहे, अग्नी वाढणार आहे.
हं. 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 वाढणार आहे. बरोबर.
म्हणजे मग तिथे त्यांची भूमिका हे आपण जोडीदार कमी आहोत आणि प्रतिस्पर्धी जास्ती आहोत आणि मला तुझ्यावरती विजय मिळवायचा आहे, ही त्यांची भूमिका होते.
हं.
आणि मग जे आपण म्हणतो की हे दोघे एकमेकांचे आयुष्याचे जोडीदार आहेत, तर तसं आयुष्याचं जोडीदार नाही होत.
हं.
आणि मग तुम्ही एक साधं उदाहरण देतो की जर दोघांच्याही पत्रिकेमध्ये मंगळ असेल तर तुम्हाला त्यांचं बँक अकाउंट जे आहे ते ऑपरेट करतानाचं आयदर ऑर सर्वायवर हे नाही दिसणार, हे सेल्फ अकाउंटच असेल की मी माझा अकाउंट बॅलन्स वाढवतो, दुसरा पार्टनर म्हणणार आहे की मी माझा अकाउंट बॅलन्स वाढवतो.
हं. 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 हं.
मग अशा ह्याच्यात खर्च कोणी करायचा मला सांगा.
हं. हं.
मग जर ही सामान्य वृद्धी होते असा जर आयुर्वेदाचा नियम आहे तर इथे कशाची वृद्धी होते हे आपण समजून घेतलं पाहिजे की इथे अग्नीची वृद्धी होते, म्हणजे ईर्ष्या वाढतीये, तुमच्यातलं एकमेकांमधलं संघर्ष वाढतोय.
हं. हं. हं.
आणि मग अशा ह्याच्यात काय होईल की जे होणं अपेक्षित नाहीये, म्हणजे एकमेकांना प्रेम देण्यासाठी तो दोन जीव एकत्र आले आहेत की नाही, मग ते एकमेकांना प्रेम देण्याच्या ऐवजी एकमेकांचे प्रतिस्पर्धी होऊन एकमेकांच्या पायात पाय घालायचा प्रयत्न करतील.
हं. प्रतिस्पर्धी होते. बरोबर, बरोबर.
आणि मग कारण शेवटी ती स्पर्धा होईल, प्रतिस्पर्धी आपण ज्या वेळेला म्हणतो तेव्हा ती स्पर्धा होते.
हो.
आणि मग मला कसंही करून तुमच्या पुढे जायचंय, मग तुमच्या पुढे जायचंय असं म्हटल्यानंतर जर मी तुमचा स्पीड मॅच करू शकत नसेल तर मी तुमचा पाय तर खेचूच शकतो ना.
हं, हं, हं. हं. हो, हो.
आणि तेही असं आवश्यक नाही आहे की मी पुढे जाण्यासाठी मीच दरवेळेला एफर्ट्स घेतले पाहिजेत असं नाही.
हं.
तुमचं स्पीड मी कमी केला तरी मी पुढे जाणार आहे.
हो.
पण आपल्याला ते अपेक्षित नाही आहे विवाह संस्थेमध्ये.
हो.
विवाह संस्थेमध्ये जी आपण विवाहाच्या वेळेला, संस्काराच्या वेळेला आपण जी शपथ घेतो ती धर्मेच अर्थेच कामेच नाती चरामी असं म्हटलेलं आहे.
हं. हां.
म्हणजेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे जे चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत त्याच्यापैकी मोक्ष बाजूला ठेवला, पण धर्म, अर्थ आणि काम हे तीन पुरुषार्थ आम्ही दोघेही सोबत हे इथून पुढचा काळ सोबत घालवू, ही त्याच्या पाठीमागची संकल्पना आहे.
हं. सोबत घालू. हं.
आणि मग जर ती संकल्पना योग्य आहे असं आपण धरलं तर ती स्पर्धा न होता ते साहचर्य झालं पाहिजे.
हं, हं. हं. हं.
म्हणजे सोबतीने एकमेकांच्या हातात हात घालून आपण आपला गोल अचीव करूया, आपलं ध्येय मिळवूया, हा त्याच्या पाठीमागचा अर्थ आहे.
हं. हं.
नाहीतर तुम्ही बघा की फक्त एकाच ठिकाणी आपल्याला जो म्हणजे आयुष्य हे करण्यासाठी एका जोडीदाराची कायम आपल्याला मदत लागते, आणि जर तो जोडीदार न राहता आपला प्रतिस्पर्धी राहिला तर आपल्याला सांभाळणार आहे कोण सांगा मला.
हं. खरंय. हो, हो. हं.
म्हणजे लग्न होईस्तोपर्यंत आई आपल्याला सांभाळत असते आणि लग्न झाल्यानंतर आपला जोडीदार आपल्याला सांभाळतो की नाही, आणि ती त्याच्यात अपेक्षा आहे.
हो, हो. हो. हं, हं.
आणि ती अपेक्षा जर पूर्ण व्हायची असेल तर मी परत परत असं म्हणेन की केवळ मंगळ दोषामुळे पत्रिका हे होत नाही, किंवा मग एकाच्या पत्रिकेमध्ये मंगळ असेल तर दुसऱ्याचीही पत्रिका मंगळाचीच असली तर हे त्याच्यावरचं योग्य सोल्युशन असणार नाही, योग्य मार्ग असणार नाही. आणि पत्रिका हे करत असतात ना, माझा अनुभव असा आहे की केवळ एकटा मंगळ असेल पत्रिकेत तर तो विध्वंस करतो असं नाही, पण त्याच्यासोबत इतर जर काही आणखीन दोष असतील पत्रिकेमध्ये तर मात्र तो मंगळ, म्हणजे जसं आपण म्हणतो की थेंब थेंब मिळून समुद्र होतो.
हं. हं.
जर विवाह सौख्याची हानी व्हायची असेल तर इतर योगांबरोबरही, इतर कारणांबरोबरच हा मंगळदोष हे एक कारण जर असेल तर ते त्याच्यामध्ये भर घालेल. पण केवळ एकटा मंगळदोष आहे तर पूर्ण विस्फोट झालाय असं मला तरी अनुभवाला आलेलं नाही आज काय.
ओके. मंगळ दोषावर तुमचा काही वेगळा विचार आहे का? तुमचं काय मत आहे?
कसं आहे की जे सुरुवातीला मी म्हटलं होतं की पत्रिकेमध्ये 5 ठिकाणी मंगळ असला, 5 ठिकाणापैकी कुठेही मंगळ असला तर मंगळदोष आहे असं समजलं जातं.
हं. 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 बरोबर.
आता ती जी 5 ठिकाणं आहेत, जे मी सांगितलं की 1, 4, 7, 8 आणि 12 याच्यापैकी कुठेही मंगळ असला तरी ती पत्रिका मंगळदोषाची समजली जाते.
हं. हं. हो.
आता जे मी मगाशी म्हटलं होतं की धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, तर ह्या 5पैकी 3 स्थानं ही मोक्षाची येतात.
हां.
म्हणजे चौथं स्थान, आठवं स्थान आणि 12वं स्थान ही जी स्थानं आहेत ही मोक्षाची स्थानं येतात.
हं.
पहिलं स्थान जे आहे ते धर्माचं स्थान येतं आणि सातवं स्थान जे आहे ते कामाचं म्हणजे शरीर सुखाचं स्थान येतं. आता जर तो मंगळ अग्नितत्वाचा आहे असं आपण म्हणतो तर ह्या 5 स्थानांपैकी मोक्ष ह्याच्या म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्षपैकी मोक्ष त्रिकोण त्यांनी पूर्ण कव्हर केलेला आहे.
हं.
आणि ग्रह काय करतात की ग्रह हा एक प्रकारचा दिवा आहे, तर तो ज्या स्थानामध्ये असेल त्याथे उजेड पाडेल की नाही अग्नी. मग ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे तर त्यांच्या ह्याच्यापैकी 4, 8 आणि 12 येथे जर मंगळ असेल तर त्यांनी त्या जातकाला मोक्षाकडे नेलं पाहिजे. लग्नस्थानामध्ये जर मंगळ असेल तर तो ते धर्मत्रिकोणात येणारं स्थान आहे, त्याच्यामुळे तो धर्माच्या ह्यानी प्रभावाने वागला पाहिजे. आणि कलत्र सौख्याच्या ठिकाणी जर मंगळ असेल तर तो कामत्रिकोणात येणार हे आहे, त्याच्यामुळे तो हे भाग येतो. मग जर पाचापैकी 3 स्थानं मोक्षाची असतील तर याचा अर्थ त्या जातकाला तो मंगळ जर सरळ मार्गाने जात नसेल तर मारून धोपटून मोक्षाकडे नेणार आहे. आणि असं म्हटलेलं आहे आपल्या याच्यामध्ये की मनुष्य देहाची इति कर्तव्यता ही मोक्षामध्ये आहे. त्याच्यामुळे जर पत्रिकेमध्ये मंगळ असेल, ठीक आहे, तो त्रास देईल तुम्हाला आयुष्यामध्ये, पण शेवटी आपला गोल विवाह सुख उपभोगणं हाच फक्त गोल नाहीये. तो एक भाग झाला की विवाह सौख्याची काही प्रमाणामध्ये तो त्रास निर्माण करेल, पण त्याचा एंड रिझल्ट काय होईल की आपल्याला लक्षात येईल की ज्या सुखाच्या मागे मी आयुष्यभर धावलो ते खरं सुखच नाहीये. त्याच्याऐवजी मोक्षाकडे जाणं, देवाकडे जाणं हे सुख आहे आणि हे माझ्या आयुष्याचं गोल आहे. आणि म्हणून म्हणजे एक साधं उदाहरण घेऊया आपण की आपण मंदिरामध्ये जातो आणि मंदिरामध्ये जे आयुष्यभर धावून धावून थकलेली लोक आहेत ज्येष्ठ, ती येऊन बसलेली आणि त्यांना तिथे बरं वाटतं, ते म्हणतात की मला छान वाटतं इथे. म्हणजे जो गोल आहे आयुष्याचा की किंवा मनुष्य देह मिळवण्याचा जो गोल आहे की आपण लहानपणापासून शिकत आलोय की 84 लक्ष योनीचं सायकल आहे आणि त्याच्यातला एक योनी ही मनुष्य देह ही योनी आहे. मग ती कशासाठी आहे तर ती ह्या 84 लक्षच्या सायकलमधून चक्रातून बाहेर पडण्यासाठी म्हणून असलेली ती योनी हे केलेली आहे. मग त्याचा उपयोग आपण बाहेर पडण्यासाठी करायचा असेल तर समजा असं असेल की चारो उंगली घी में सर कढाई में, म्हणजे सगळं आबादी आबाद आहे, तर माणूस कशाला हे करेल? मग मंगळ काय करेल त्या वेळी? याला पत्रिकेमध्ये मंगळ असेल तर तो काय करेल? तो मारून धोपटून की तुला सुख मिळतंय म्हणून तू इथेच रमलायस ना, पण इथे रमणं हे तुझा गोल नाहीये. तो मारून धोपटून त्रास देऊन तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढेल. आणि ज्या याच्यासाठी आपण इथे आलेलो आहे पृथ्वीवरती की मोक्ष मिळवण्यासाठी किंवा या चक्रातून बाहेर पडण्यासाठी, हा त्याच्यातला भाग हे होईल. म्हणजे जसं हे पाचापैकी 3 स्थानांचं विश्लेषण मी केलं की आता 2 स्थानं राहिली की एक स्थान राहिलं की लग्न प्रथम स्थान किंवा ज्याला लग्नस्थान म्हणतात, तर त्या लग्नस्थानामध्ये श्लोक असा आहे की शरीर वर्णाकृती लक्षणाने यशो गुणस्थान सुखासुखाने. मग तिथे जर मंगळ असला तर तो माणूस थोडासा अहंकारी होईल सुरुवातीला, पण काही काळ अहंकाराने वागल्यानंतर आपण आजूबाजूलाही उदाहरणं बघतो की ज्यांच्याकडे अहंकार जास्ती आहे ते थोडे दिवस चालतो, हे जपासला जातो आणि नंतर हळूहळू त्यांच्या लक्षात येतं की अरे हा अहंकार माझ्यापुरताच आहे, बाकी कोणी तो जुमानत नाहीये.
हं. होय. बरोबर. हं.
आणि मग असं ज्या वेळेला लक्षात येतं किंवा या अहंकारामुळे मी या समाजातून बाहेर पडत चाललोय, अग्नीला आपण जवळ नाही घेत, अग्नीला आपण दूर लोटतो, होय की नाही?
हं. हं. दूर लोटतो. बरोबर.
तर मला दूर लोटतायत लोक माझ्या अहंकारी स्वभावामुळे.
हो.
आणि असं ज्या वेळेला त्याला समजायला लागेल त्यावेळेला तो एक समाजाचा भाग होण्याचा प्रयत्न करेल आणि मग लीनता येईल. म्हणजे सुरुवातीला जो मंगळाचा अहंकार हा जो गुण आहे तो सुरुवातीला व्यक्त होईल, पण नंतर हळूहळू ते अहंकार कमी होऊन तो सगळ्यांप्रमाणे वागायला लागेल.
हं. हं.
आणि आता चार स्थानं झाली, राहिलं एक पाचवं स्थान.
हं.
तिथे जर म्हणजे ते शरीर सुखाचं स्थान आहे, तर तिथे जर मंगळ असेल तर सुरुवातीला अशी धारणा होईल की हे शरीर सुख म्हणजेच आयुष्य आहे पूर्ण.
हं. हं. हं.
पण काही काळा ते सुख घ्यायलाही आपल्याला मर्यादा असते.
बरोबर.
काही काळानंतर माणसाच्या असं लक्षात येईल की ह्याची व्याप्ती माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये, शरीर सुखाची व्याप्ती माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये बोटभर आहे फक्त, त्याच्यापेक्षा जास्ती व्याप्ती नाही त्याची.
हं.
मग जर त्याची तेवढी व्याप्ती नाही आहे तर मग ज्याची व्याप्ती सगळ्यात जास्त आहे तिकडे मी वळलं पाहिजे.
हं.
म्हणून विषय सुखातून स्वतःला परावृत्त करून घेऊन ज्याच्यासाठी आपण इकडे आलोय तिकडे वळेल.
हं. हं. हं.
आता हे जे मी तुम्हाला सांगितलं, हे सगळं आता जे मंगळदोषाचं सांगितलं त्याच्यासाठी प्रमाण म्हणून मी एक पुस्तक सोबत आणलेलं आहे की तेंडुलकरांचा कुंडली संग्रह म्हणून एक आहे.
हं. हं. ओके.
तर ह्याच्यामध्ये साधू संतांच्या 120 कुंडल्या त्यांनी दिलेल्या आहेत आणि या 120 कुंडल्यांपैकी 80 कुंडल्या या मंगळ दोषाच्या आहेत.
अच्छा.
म्हणजे मी जेव्हा हे पुस्तक अभ्यासत होतो तर बाबा हे एवढे साधू संत यांची एकत्र हे केलेले आहेत तर ह्यांच्यामध्ये काहीतरी कॉमन निघालं पाहिजे.
अच्छा. हं. हं. हं.
तर कॉमन काय आहे त्यांच्यामध्ये, तर त्यांच्यामध्ये मंगळदोष कॉमन आहे.
मंगळ दोष. हां.
म्हणजे 120 पैकी 80 म्हणजे 66% झालं की नाही, मोर दॅन that, होय की नाही?
हो, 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 हो. बरोबर.
तर तेवढं हे त्याच्यामध्ये जर असेल आणि मग ही सगळी माणसं मोक्ष मार्गाला गेलेली आहेत की नाही म्हणून आपण मानतोय, आणि तीच आपली इति कर्तव्यता आहे.
हो, हो, हो.
मग हा मंगळ आपल्याला जे मनुष्यदेह आपण हे केलंय, सामान्य समज असा आहे की तो शाप आहे म्हणून.
हं. हं. बरोबर.
पण मला आठवतंय की 94 साली मी या विषयावरती एक लेख लिहिलेला होता आणि त्या लेखाचं टायटल असं मी दिलं होतं की मंगळ दोष एक वरदान.
हां. वरदान. हं.
वरदान कशा स्वरूपाने, मला माहिती आहे की विवाह सौख्याची तो हानी करेल, पण वरदान कशा स्वरूपाने की विवाह सौख्य हा एक भाग झाला माझ्या आयुष्यातला, पण संपूर्ण आयुष्याचा जर विचार केला किंवा शेवटी मला जिथे जायचंय त्याचा जर विचार केला तर त्या दृष्टीने हा पत्रिकेमध्ये मंगळ असेल तर तो वरदान ठरणार आहे.
हां. हां. बरोबर. हां. तो वरदान ठरतो.
कारण तो म्हणजे आपल्याला त्रास देऊन का होईना कोण मोक्ष मार्गाकडे ढकलत राहील. आणि त्याचं म्हणजे त्या स्टेटमेंटचं प्रमाण म्हणून मी हे पुस्तक सोबत आणलेलं आहे की याच्यामध्ये 120 संतांच्या पत्रिका आहेत आणि त्याच्यापैकी 80 संतांच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष आहे.
हं. मंगळ दोष आहे. अच्छा.
मग आता तुम्ही मला सांगा की हे दोष आहे का वरदान आहे? आपण काय घेतलं पाहिजे की जे आपलं जो गोल आहे आपला, त्या गोलकडे जाण्यासाठी जो ग्रह आपल्याला मदत करतोय, जो हात देतोय आपल्याला, काही वेळेला आपण चुकलो, थांबलो वाटेत तर फटके देतोय तो, पण हाताला धरून जर पुढे नेत असेल आपल्याला त्या ध्येयाच्या दिशेने तर ते वरदानच राहील ना आपल्यासाठी.
हां. हां. हं. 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 हां. हां. बरोबर.
तर म्हणून अशा पद्धतीने, म्हणजे मी शास्त्र कुठेही खोटं आहे असं नाही म्हणत आहे, पण त्याची दुसरी परिभाषा, त्याचा जो दुसरा अर्थ निघतोय तो काढायचा मी प्रयत्न करतोय.
हं. हं. हो. स्वतः मंगळ दोषाबद्दल तर आम्हाला बरेचसे तुमच्याकडून माहिती मिळाली. तर मंगळ दोषावर तुम्ही काही उपाय सुचवाल का?
मंगळ दोषावरचा उपाय जर आपल्याला हे करायचा असेल तर पुन्हा मी वारंवार तत्वाकडेच येईन की मंगळ हा अग्नितत्वाचा हे आहे आणि अग्नितत्व हे त्याचा गुण आहे की आपल्याला बोचणं भाजणं नाही हे.
हं. हं.
आणि आपण अगदी साधं म्हण की, आणि मगाशी मी सांगितलं तसं की शरीरात सगळ्यात वरचा भाग कुठे आहे? डोकं हा भाग आहे आणि अग्नीची प्रवृत्ती आहे वर जाणं, म्हणजे डोकं. अगदी साधा गोष्ट आहे की आपलं जर डोकं गरम असलं आणि मंगळाच्या ह्याच्यामध्ये ते होऊ शकतं गरम, तर आपलं डोकं जर गरम असलं तर आपण योग्य निर्णय घेऊ शकत नाही, किंवा डोकं गरम असणं आणि आपली बुद्धी चंचल असली तरीसुद्धा आपण निर्णय योग्य घेऊ शकत नाही. मग अशा याच्यामध्ये की अथर्वचे दोन, अथर्व म्हणजे हलणं आणि अ म्हणजे जे हलू न देणं, तर जे स्थिर आहे, आणि शीर्ष म्हणजे डोकं. तर आपलं डोकं स्थिर ठेवून निर्णय घेण्याची क्षमता जे स्तोत्र आपल्याला देऊ शकतं की ज्याची उपासना आपण करू शकतो, तर आपण अथर्व शीर्ष जर नियमाने म्हटलं तर आपलं डोकं शांत राहतं, आपलं डोकं स्थिर राहतं आणि आपण स्थिर बुद्धीने कोणत्याही आलेल्या अडचणीतून मार्ग काढू शकतो. आणि साधी गोष्ट आहे, मगापासून आपण जे म्हणतोय त्यानुसार की ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे किंवा मंगळ दोष आहे, शास्त्रीय परिभाषा बाजूला ठेवूया, आपल्या नियमित याच्यामध्ये आपल्याला काय दिसेल तर ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे किंवा मंगळ दोष, ते ही माणसं खूप गरम डोक्याची असतात किंवा दुसऱ्याला जाचक होईल असं बोलण्याची पद्धत त्यांची असते, दुसऱ्याला लागेल असं बोलण्याची तर तसं होऊ नये निदान जोडीदाराच्या बाबतीत तरी सुद्धा, कारण तिथे 24/7 संबंध आहे, तो जोडीदाराच्या बाबतीत तरी असं होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर सगळ्यात चांगली उपासना की मंगळाच्या ह्याच्यावरती किंवा मंगळाच्या कोणत्याही दोषावरती, मंगळाच्या कोणत्याही त्रासावरती जी समाजमान्य आणि सर्वमान्य उपासना सांगितलेली आहे ती गणेशाची उपासना करा.
हं. हां. हो. हं. हं.
आणि गणेशाच्या उपासनेतला सुद्धा अथर्व शीर्ष हा सगळ्यात योग्य हे आहे.
अथर्वशीर्ष. हो.
तर ती उपासना केली तर या मंगळ दोषाचं काही प्रमाणामध्ये परिमार्जन होऊ शकेल.
हं.
आणि पुन्हा मी परत हेच म्हणेन की केवळ एक दोष हा पत्रिका बिघडवण्यासाठी, कुंडली बिघडवण्यासाठी, आपलं आयुष्य बिघडवण्यासाठी पुरेसा नसतो.
पुरेसा नाही.
त्याला सपोर्ट करणारे असे जर इतर दोष असतील कुंडलीमध्ये तर ते मात्र आपल्याला नक्की त्रासदायक होऊ शकतील.
बरोबर. हं.
तो भाग आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये बघू शकतो की कोणत्या ह्याच्यामुळे आणखीन त्रास होऊ शकतो. म्हणजे मी जे मगाशी तुम्हाला म्हटलं की मी अशाही कुंडल्या बघितलेल्या आहेत की त्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळदोष नाही आहे आणि तरीही त्यांचा विवाह विच्छेद झालेला आहे.
हां. नाहीये. हो.
तर मग असे विवाह विच्छेद होणारे योग कोणते आहेत पत्रिकेतले, ते आपण आणखीन वेगळ्या ह्याच्यामध्ये की ज्याला आपण गुणमेलन म्हणतो किंवा असा भाग त्याच्यामध्ये आपण बघू शकतो नक्की.
हां. हो. हो, हो. चालेल. सर धन्यवाद, तुम्ही आम्हाला मंगळदोष ह्या विषयावर जे काही मार्गदर्शन केलं आणि आमच्या व्ह्युअर्सना मंगळ दोषाबद्दल जे काही शंका होत्या त्या दूर झाल्या असतील किंवा पुढे काही असे प्रश्न आले तर आपण पुढील भागामध्ये त्या प्रश्नांना घेऊ आणि ह्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
आजच्या भागामध्ये आपण मंगळ दोषाबद्दलचे काही प्रश्न आणि त्यांची उत्तरं समजून घेतलेली आहेत. पुढील भागामध्ये आपण अजून काही प्रश्न घेऊन येणार आहोत, तर पाहत रहा lokmat bhakti. धन्यवाद.